नमस्कार, Hindusthan Post मध्ये मी हर्षद वैद्य, कॅमेरामन सतीश आणि रिद्धेश यांच्यासह आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मे महिन्यामध्ये गोव्यामध्ये सनातन राष्ट्राचा ShankhanadMahotsav पार पडला. या शंखनाद महोत्सवाला गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्यासह उत्तर प्रदेशचे विधानसभा अध्यक्ष यांच्यासह तब्बल बाराशे पेक्षा जास्त मान्यवरांनी देश विदेशातनं या महोत्सवास हजेरी लावली आणि या महोत्सवामध्ये आपल्या सनातन राष्ट्राच्या संपूर्ण सगळ्या विचारमंथनामध्ये सहभाग नोंदवला. याच सनातन राष्ट्र महोत्सवामध्ये, गोव्याच्या महोत्सवामध्ये एक मागणी झाली की हा सनातन राष्ट्राचा शंखनाद आता देशाच्या राजधानीत झाला पाहिजे आणि देशाच्या राजधानीत होणं या राष्ट्राच्या एक संपूर्ण शंखनाद महोत्सवाला एक फार मोठं वेगळं महत्त्व प्राप्त करून देईल, अशी याच या मागणीमागे एक कल्पना होती. आणि आता तोच महोत्सव दिल्लीमध्ये BharatMandapam येथे तेरा आणि चौदा डिसेंबर रोजी सनातन राष्ट्राचा ShankhanadMahotsav होतो आहे. हाच महोत्सव होणार कसा आहे, आता या महोत्सवाच्या मागची पार्श्वभूमी कशी असणार आहे, कशा पद्धतीने याचं आयोजन केलं जाणार आहे, याच सर्वांबद्दल आपण चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक सर. सर, आपलं Hindusthan Post मध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, मला पहिलाच प्रश्न तुम्हाला असं विचारायचा आहे की अशी मागणी झाली होती गोव्याच्या शंखनाद महोत्सवामध्ये आणि त्यानंतर आपण आज दिल्लीमध्ये हा महोत्सव आयोजित करायला चाललो आहोत. नेमकं याच्या मागची भूमिका काय आहे, दिल्लीचं महत्व काय आहे, दिल्लीतच का आपण करतोय?
अर्थात दिल्ली ही आपल्या देशाची राजधानी आहे, जिचा भारतीय खरं नाव इंद्रप्रस्थ असं आहे. <laughs> महाभारतकालीन शहर शहर आहे आणि या देशाच्या राजधानीमध्ये सनातन राष्ट्राचा शंखनाद होणं, कारण सनातन राष्ट्र हा विचार केवळ भारतापुरता मर्यादित नाही, संपूर्ण विश्वाला आधारून तो एक शब्द आहे. सनातन राष्ट्र हा खरं तर शब्द नाही, हा विचार आहे आणि तो शंखनाद दिल्लीमध्ये होणं खूप गरजेचं आहे. कारण शंखनाद आपण ज्याला म्हणतो तो शंखनाद दोन प्रसंगी होतो. एक म्हणजे आपण घरामध्ये जेव्हा देवपूजा करतो त्यावेळेला आपण शंखनाद करतो, शंख वाजवतो. कारण काय तर तिथे त्या देवतेची पूजा करत असताना ज्या काही सत्व, रज आणि तम त्यातल्या रजतमात्मक लहरी नष्ट व्हाव्यात आणि सत्वप्रधान लहरींचा उद्घात वाढ व्हावी म्हणून शंखनाद होतो. दुसरा शंखनाद होतो तो कुरुक्षेत्रावर, ज्या ठिकाणी युद्धभूमी होते, जेव्हा युद्धाला सुरुवात होते त्यावेळेला तो शंखनाद होतो. आणि भगवान श्रीकृष्णांच्या हातामध्ये आपण बघितलेलं आहे की तो शंखनाद करताना त्याचं चित्र आपण बघितलेलं आहे. अर्थात भारत आता एका दोन हजार पंचवीसला आपण अशा परिस्थितीमध्ये उभे आहोत की या देशामध्ये एक सनातन राष्ट्राचा विचार रुजवणं हे आपल्या प्रत्येकाचं एक तर कर्तव्य बनलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गरज बनलेली आहे की आज नाही तर कधीच नाही. कारण आज आपण बघतोय की देशावरती जरी देशामध्ये राजकीय स्थितीमध्ये, सामाजिक परिस्थितीमध्ये सनातन राष्ट्राचा विचार आज आपण दिल्ली क्षेत्रामध्ये करत असलो तरी विविध संकटांचा आज आपण सामना करतोय. देशाच्या अनेक राज्यांमध्ये आज सनातन धर्मीय संकटात आहेत. मग ते पूर्वांचलचा भाग असू दे अथवा केरळ असू दे, नाही तर अगदी तमिळनाडू असू दे, तर किंवा काश्मीर असू दे, या सगळ्या याच्यामध्ये सनातन राष्ट्रासाठी आज नाही तर कधीच नाही हा देखील काल्या का महत्त्वाचा भाग आहे. आणि हा सनातन राष्ट्राचा शंखनाद ज्या सभागृहामध्ये होतोय त्या सभागृहाचं वैशिष्ट्य आहे की जे BharatMandapam आहे, ज्या ठिकाणी जी ट्वेंटी झालेलं होतं, माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच्या अध्यक्षतेखाली आणि ते आपण त्याचे होस्ट होतो, भारताने स्वागत केलेलं होतं. त्याच ठिकाणी देशभरातल्या विविध संघटनांचे प्रतिनिधी, कारण ह्या कार्यक्रमाला केवळ सनातन संस्थेचे साधक नाही आहेत, तर भारतभरातल्या ज्या ज्या हिंदुत्ववादी संघटना सनातन राष्ट्राच्या विचाराचं समर्थन करतायत त्या सर्व संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी येतील. त्या ठिकाणी जवळजवळ तीन हजार जण चौदा तारखेला उपस्थित असतील. एक प्रकारे सनातन राष्ट्राचं हे एक प्रकारचं जी थ्री थाउजंड आहे आणि म्हणून दिल्लीमध्ये हे होत आहे आणि सगळ्यांनाच आनंद आहे. खूप अगोदर एक दीड महिन्यापासून सगळ्यांनी तिकीटं वगैरे काढून आपापल्या खर्चाने सगळेजण येत आहेत. त्या ठिकाणी व्यवस्था आमची सगळी असली तरी हजारो संघटनांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी येतील आणि त्या ठिकाणून सनातन राष्ट्राचा विचार घेऊन जातील, त्याच्यावरती मंथन होईल आणि एक प्रकारच्या कुरुक्षेत्रावरच्या शंखनादाची सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे.
सर, तुम्ही आता या सगळ्या दिल्लीमध्ये होणाऱ्या शंखनाद महोत्सवाचं महत्त्व विशद करताना सांगितलं की याच्यामध्ये देशभरातनं सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे ज्यांचा सनातन राष्ट्र या संस्थेवरती विश्वास आहे आणि सनातन राष्ट्रीय संकल्पनांचा पाठिंबा आहे असे सर्वजण तिकडे येणार आहेत. तर त्या ह्याच्यामध्ये आपल्या गोव्याच्या महोत्सवामध्ये विविध राजकीय मान्यवर सुद्धा उपस्थित होते. तर या महोत्सवामध्ये कुठले असे मान्यवर उपस्थित राहणार आहेत का? देश विदेशातनं कुठले कुठले मान्यवर याला येणार आहेत?
ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक आणि हिंदुत्ववादी या विविध क्षेत्रातली जी प्रभावीपणे काम करणारी मंडळी आहेत तर ती सगळी या कार्यक्रमाला उपस्थित असतील. विशेषतः उद्घाटन सत्राच्या वेळेला दिल्लीच्या माननीय मुख्यमंत्री रेखा गुप्ताजी उपस्थित असतील. दिल्लीचे सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री श्री कपिल मिश्राजी ते उपस्थित असतील. भारताचे जे सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंह शेखावतजी हे उपस्थित राहणार आहेत, त्यांचं मार्गदर्शन होणार आहे. देशाचे रक्षामंत्री माननीय राजनाथ सिंगजी यांना देखील आम्ही निमंत्रित करत आहोत. देशाचे माननीय गृहमंत्री अमित शहाजी यांना देखील आम्ही निमंत्रित करत आहोत. या सगळ्यांची उपस्थिती तर राहणारच आहे. संतांमध्ये स्वामी विज्ञानानंदजी यांचं नाव खूप मोठं आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे अनेक हिंदुत्ववादी संघटनांना एकत्रित करतात, विश्व हिंदू परिषदेचे महामंत्री देखील ते आहेत, ते असतील. त्याचबरोबर प्रभू श्रीरामचंद्रांचं जे मंदिर आहे तिथले कोषाध्यक्ष, ayodhya चे कोषाध्यक्ष परमपूजनीय गोविंददेवगिरीजी महाराज यांचं मार्गदर्शन होणार आहे. अनेक संतांचं मार्गदर्शन होणार आहे. ayodhya मधलं प्रभू श्रीरामांचं जी मूर्ती साकारली ते अरुण योगीराजजी ते स्वतः उपस्थित राहणार आहेत. जयपूर डायलॉगचे संजय दीक्षितजी उपस्थित राहणार आहेत. अधिवक्ता विष्णू शंकरजी जैन उपस्थित राहणार आहेत. सुदर्शन चॅनलचे प्रधान संपादक मालक श्री सुरेश चव्हाणकेजी हे उपस्थित राहणार आहेत. गौरव आर्यजी उपस्थित राहणार आहेत. अशी अनेक अनेक मंडळी, सनातन संस्थेचे जे संस्थापक आहेत सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या दोन उत्तराधिकारी आहेत. एक म्हणजे सतशक्ती बिंदा सिंगबाळजी आणि चितशक्ती अंजली गाडगीळजी या दोघेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. स्वतः रमेश शिंदेजी उपस्थित राहणार आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाचे कार्याध्यक्ष श्री रणजित सावरकरजी उपस्थित राहणार आहेत. असे अनेक मान्यवर मंडळी भारतातल्या विविध राज्यातून या ठिकाणी येतील. तेरा आणि चौदा दोन्ही दिवस हा भरगच्च कार्यक्रम होणार आहे. सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत सगळी सत्र व्यस्त आहेत. अनेक मान्यवरांचा एक प्रकारचा हा सनातन राष्ट्राचा कुंभमेळा जी ट्वेंटीच्या स्वरूपामध्ये, जी थ्री थाउजंडच्या स्वरूपामध्ये BharatMandapam, कारण भारत मंडपमचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आज भारतातलं सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक सभागृह आहे की अनेक महत्त्वाचे कार्यक्रम त्या ठिकाणी होत आहेत. आणि सनातन राष्ट्राचा उद्घोष चर्चासत्र ही सातत्याने दोन दिवस होतील. अनेक मान्यवर मंडळी अशी आहेत की ह्या कार्यक्रमातून एक राष्ट्रीय सुरक्षिततेचा विचार देतील. म्हणजे आपल्याला माहिती असेल की जे एन एस ए आपले अजित डोभालजी ज्यांच्याबरोबर अनेक वर्ष ज्यांनी काम केलं, जे खंदारे साहेब, लेफ्टनंट जनरल खंदारे साहेब, ते स्वतः उपस्थित या कार्यक्रमाला राहणार आहेत. सुप्रीम कोर्टाचे माजी चीफ जस्टिस उदय ललितजी हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. कारण देशाच्या सुरक्षेविषयी, राष्ट्राच्या सुरक्षेविषयी, कारण SanatanRashtra म्हटल्यावरती सुरक्षा, संस्कृती रक्षा ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये उहापोह होईल. तर ह्या कार्यक्रमालाही अशी अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहतात.
सर, या कार्यक्रमाचं स्वरूप समजून घेत असताना आपण थोडं डिटेलमध्ये जाऊया. या दोन दिवसांमध्ये कुठली कुठली सत्र होणार आहेत, कुठले कुठले वक्ते मान्यवर आपल्याला सगळ्यांना संबोधित करणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की आता या कार्यक्रमामध्ये संपूर्ण भारता भारतभरातनं लोक येणार आहेत, परदेशातनं सुद्धा लोक येणार आहेत. तुम्ही सांगितलं तसं लोकांनी आधीपासूनच तिकीट बुक करायला सुरुवात केली आहे. नेमकं या कार्यक्रमाला पोहोचायचं कसं आणि कशा पद्धतीची व्यवस्था असणार, हे दोन प्रश्न.
नाही, एक पहिली गोष्ट म्हणजे कार्यक्रमाचं स्वरूप कसं असेल, तर पहिला या ह्या कार्यक्रमाचं दोन दिवसांमध्ये विभाजन केलेलं आहे. एक तेरा तारखेचा कार्यक्रम आहे आणि चौदा तारखेचा कार्यक्रम आहे. तेरा तारखेच्या कार्यक्रमामध्ये आम्ही भारताच्या, सनातन भारताच्या सुरक्षेबद्दल बोलणार आहोत. मग ज्याच्यामध्ये आज भारताच्या समोरची जी आव्हानं आहेत, म्हणजे नक्षलवाद असेल किंवा इस्लामी दहशतवाद असेल, अनेक विविध प्र भ्रष्टाचार असेल, अशा अनेक समस्या ज्या सनातन राष्ट्राच्या समोर उभ्या आहेत, सनातन भारताच्या समोर उभ्या आहेत, याच्यावरती उहापोह केला जाईल. कारण ज्या वेळेला आपला शत्रू आपल्या देशावरती आक्रमण करतो, तो दोन, एक म्हणजे भूमीवरती आक्रमण करतो आणि दुसरं म्हणजे आपल्या संस्कृतीवरती आक्रमण करतो. ह्या दोन्ही दृष्टिकोनातून ह्या दोन्ही दिवसाचं विभाजन असेल की दुसऱ्या दिवशी संस्कृती रक्षेवरती विविध चर्चासत्र होतील आणि एक प्रकारची ज्ञानाची गंगा दोन्ही दिवस वाहणार आहे. प्रत्येकाला मर्यादित वेळ असला तरी त्या ह्याच्यामध्ये ज्या महानुभाव जी व्यक्ती आहे त्यांचे विचार ऐकण्यासारखे आहेत. त्याच्यामध्ये एक अर्थात सभागृह असल्यामुळे मर्यादित आसन संख्या आहे, जास्तीत जास्त तीन हजार जणच उपस्थित राहू शकतात. त्यामुळे हा कार्यक्रम विशेष आमंत्रितांसाठीच आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही क्यू आर कोड दिलेला आहे आणि आम्ही पण बऱ्याच जणांना निमंत्रण दिलं आहे. ज्यांना यायची इच्छा आहे त्यांनी आम्ही ह्या मुलाखत चालेल त्या ठिकाणी क्यू आर कोड देतोय, तर आपली नोंदणी करा. कारण या कार्यक्रमाचा तिसरा जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे तिन्ही दिवस तेरा, चौदा आणि पंधरा इथला जो भारत मंडपमचा हॉल क्रमांक बारा ए आहे, तर बारा ए मध्ये एक भव्य अशी प्रदर्शनी लावली जाणार आहे. त्या प्रदर्शनीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालीन जी काही शस्त्र आणि अस्त्र आहेत, तर कोर नावाची एक पुण्याची संघटना आहे की ज्यांच्याकडे चाळीस हजार शस्त्रांचा खजिना आहे. तर त्यातली महत्वाची शस्त्र, त्यातली आत्ताची त्यातली ऐंशी नव्वद शस्त्र तर अशी आहेत की आत्ताच्या काळामध्ये विज्ञानाला लाजवेल अशी शस्त्र आहेत, ती दिल्लीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असणार आहे. त्याच्यासाठी केवळ आपलं आधार कार्ड घेऊन यायचं आहे. स्पॉट रजिस्ट्रेशन पण असेल. आम्ही दिल्ली क्षेत्रातल्या सगळ्या जेवढी म्हणून कॉलेजेस आहेत, जेवढी म्हणून सोसायट्या आहेत, जेवढ्या म्हणून व्यापारी संघटना आहेत, जेवढ्या म्हणून विविध संघटित लोक आहेत आणि सामान्य माणसं, कारण त्याच्यासाठी आम्ही मेट्रो स्टेशन्स, होर्डिंग, मोठी मोठी एफ एम रेडिओ त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात दिल्लीमध्ये सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवची जाहिरात सुरू आहे की ती जाहिरात बघून अनेक जण ही प्रदर्शनी बघायला येतील. या प्रदर्शनीचं दुसरं एक वैशिष्ट्यपूर्ण अंग असं आहे की सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले, की ज्यांनी हा सनातन राष्ट्राचा विचार दिला, जागतिक कीर्तीचे एक स्वतः शास्त्रज्ञ आणि सनातन संस्थेच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षामध्ये, कारण सनातन संस्थेचं हे रौप्य महोत्सवी वर्ष देखील आहे, तर ह्या कालावधीमध्ये हजारो नाही लाखो लोकांच्या जीवनाचा उद्धार करणाऱ्या सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांच्या जीवनावरती आधारित एक प्रदर्शनी लावली जाणार की संतांचं जीवनचरित्र कसं असतं, त्याच्यातून अनेकांना प्रेरणा मिळेल, अनेकांना शिकायला मिळेल आणि ही प्रदर्शनी आपल्या सगळ्यांना तिथे बघण्यासारखी प्रदर्शनी असेल. आध्यात्मिक काही अद्भुत अशा गोष्टी कारण संपूर्ण विश्व आज भारताकडे आकर्षित होत आहे ते अध्यात्मासाठी. आपण बघितलं असेल की जगभरामध्ये इस्कॉन असू दे, नाहीतर सद्गुरू फाउंडेशन असू दे, नाहीतर श्री श्री रविशंकर असू देत, आज जगभरामध्ये देशात जगातला असा देश नाही की ज्या ठिकाणी सनातन संस्कृती पोचलेली नाही. अगदी इस्लामिक देशांमध्ये देखील आता मंदिरं उभी राहिलेली आहेत आणि आज आपण बघतोय की प्रभू श्रीरामजी जिकडे तिकडे पोचलेत, भगवान श्रीकृष्ण जिकडे तिकडे पोचलेत. अख्खं विश्व भारताकडे येते ते टेक्नॉलॉजी बघायला नाही, तर ते अध्यात्म शिकण्यासाठी म्हणून येत आहे. सनातन संस्थेची स्थापना जी झालेली आहे ती देखील ह्याच उद्देशाने झालेली आहे की अध्यात्माचा शास्त्रीय भाषेमध्ये प्रचार प्रसार करावा. ते देखील आपल्याला या प्रदर्शनामध्ये बघायला मिळतील. या ठिकाणी सोरटी सोमनाथ येथे एक शिवलिंग जे एक हजार वर्षापूर्वी स्थापित, ज्या वेळेला मोहम्मद गझनीने हल्ला केला त्यावेळेला त्याची तोडफोड झाली आणि ते शिवलिंग तिथल्या पुजाऱ्यांनी गुप्तस्थानी नेऊन ठेवलं. त्या शिवलिंगाचा एक भाग त्या ठिकाणी आम्ही प्रदर्शनामध्ये ठेवणार आहोत की जे ज्याच्यामध्ये मॅग्नेटिक स्वरूपा म्हणजे गुरुत्वाकर्षणाचा नियम ज्या शिवलिंगाला लागू होत नाही ते शिवलिंग आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळेल. अशा अनेक अद्भुत गोष्टी त्या ठिकाणी त्या प्रदर्शनामध्ये बघायला मिळतील. सनातन राष्ट्राचा विचार हा शास्त्रीय विचार आहे हे तुम्हाला त्या प्रदर्शनीमधून शिकायला मिळेल. त्यामुळे जे जी मंडळी आप ही मुलाखत बघत असतील त्यांना मी आवाहन करेन, आपले नातेवाईक जर दिल्लीत असतील, मित्रमंडळी जर दिल्लीत असतील तर त्यांना आवर्जून कळवा. ज्यांना बाहेर गावून देखील दिल्लीत हे प्रदर्शन बघायला यायची इच्छा आहे त्यांनी स्कॅन करा, अगोदर रजिस्ट्रेशन करा, तुम्ही तिकडे या, पूर्ण मार्गदर्शन आम्ही तुम्हाला करू. प्रत्येकाने आपापल्या खर्चाने यायचं आहे आणि तिकडे आम्ही व्यवस्था मात्र करू त्या प्रदर्शनी बघण्याची वगैरे. जे विशेष आमंत्रित असतील की ज्यांना आम्ही दोन दिवसाच्या एका सभागृहातल्या कार्यक्रमाला निमंत्रित करू त्यांची व्यवस्था आम्ही करणार आहोत. तर ह्या कार्यक्रमाला मात्र आवर्जून उपस्थित राहा असं मी सगळ्यांनाच आवाहन करेन. आणि हा कार्यक्रम मुख्य म्हणजे विनामूल्य आहे, त्याचं कुठलंही शुल्क नाही आहे, त्याला कुठल्याही प्रकारच्या रजिस्ट्रेशन फीज नाही आहेत. हा सनातन राष्ट्राचा विचार घेण्यासाठी म्हणून या ज्या जिज्ञासूंना आपलं तन मन आणि काही जणांना धन अर्पण करायचं असेल, कारण ह्याला देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च आहे, तर आम्ही क्यू आर कोड विविध ठिकाणी पब्लिश केलेले आहेत की त्या क्यू आर कोडवरती आपण या कार्यक्रमासाठी धनाचा काही त्याग करायचा असेल तर ते करा, कारण आपल्या ह्या राष्ट्राची निर्मितीच त्यागावरती आधारित आहे. आपण त्या रूपाने त्याच्यामध्ये सहभाग नोंदवा. हा सनातन राष्ट्राचा विचार कुठल्या एका संघटनेचा विचार नाही आहे, हा विश्वकल्याणाचा विचार आहे आणि अत्यावश्यक विचार आहे आणि ते प्रत्यक्षात आपल्याला आणायचं आहे हा विचार आहे. म्हणजे नुसतं हायपोथेटिकल आम्ही सोडून विचार देतोय आणि सोडून देतोय असं नाही, प्रत्यक्ष आपल्याला एक सनातन राष्ट्राला अपेक्षित असं राष्ट्र आपल्याला बनवायचं आहे. कारण ज्या पद्धतीने मी तुम्हाला एक छोटासा विषय कदाचित दुसरीकडे जाईल, पण मी तुम्हाला एक उदाहरण देतो. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या देशातली जेवढी म्हणून चर्च होती त्या चर्चचा सगळा खर्च इंग्रज करत होते.
आज आपण बघतो की जगभरामधले जेवढे म्हणून इस्लामिक देश आहेत तिथल्या विविध मशिदींचा सगळा खर्च ते इस्लामिक राष्ट्र करतायत. आज इंग्लंडमध्ये जर तुम्ही गेलात तिथल्या चर्चचा खर्च सरकार करतंय, त्यांना विविध प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. म्हणजे धर्माचा आधार हा तिथलं सरकार असतं. आज आपण जगभरामध्ये दीडशे देश असतील त्याच्यामध्ये एकही देश हिंदू राष्ट्र नाहीये किंवा सनातन राष्ट्र नाही. आज आपलं राष्ट्र सेक्युलर राष्ट्र आहे. आज आपण मंदिरांना मदत करण्याच्या ऐवजी तिथलं धन सरकार घेत. आज शिर्डीच्या साईबाबांचं मंदिर मधला पैसा सरकारच्या ताब्यात आहे, सिद्धिविनायक मंदिर सरकारच्या ताब्यात आहे, महाराष्ट्राचं कुलदैवत तुळजाभवानी सरकारच्या ताब्यात आहे, पंढरपूरचा विठोबा सरकारच्या ताब्यात आहे. म्हणजे सरकारने मदत करण्याच्या ऐवजी सरकार तिथनं काहीतरी घेत आहे. तर ते बदलणं म्हणजे सनातन राष्ट्राची स्थापना. हा विचार आमचा अगदी शास्त्रशुद्ध आणि सुस्पष्ट आणि संविधानिक आहे. आम्ही असंविधानिक कुठलीच मागणी करत नाही आहोत. तर त्या सनातन राष्ट्राचा विचार ऐकण्यासाठी म्हणून हा कार्यक्रम आहे.
सर, एवढं सगळं तुम्ही संपूर्ण विवेचन केलं, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की हे सनातन राष्ट्रामागची तुमची भूमिका काय. मला तुम्हाला दोन प्रश्न त्या सगळ्या शेवटाकडे येत असताना मला विचारायचे आहेत. की आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये बसलेलो आहोत, आपण SanatanSanstha आज रौप्य महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे, पूर्ण पण करत आहे. ह्याच्यामध्ये आज सगळ्या सनातन राष्ट्रामध्ये किंवा सगळे जे सनातनी हिंदू आहेत त्यांची Hindutva बद्दल श्रद्धा आहे, त्यांच्या सगळ्याच्या अस्मितेचा प्रश्न जो होता RamMandir, आज ते पूर्णत्वाला गेलेलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते ते ध्वजारोहण संपूर्ण तो कार्यक्रम संपन्न झाला. आज एवढं सगळं होत असताना आज सनातन राष्ट्राचा ShankhanadMahotsav किंवा असा प्रकारचा महोत्सव होणं हे का आवश्यक आहे, भारतासाठी का आवश्यक आहे? आणि दुसरा प्रश्न याच्यामध्ये की या महोत्सवाच्या माध्यमातून आपण फक्त जनतेलाच नाही तर सगळ्या जगाला, सरकारला मुळात काय संदेश देऊ इच्छिता?
एक गोष्ट म्हणजे आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. पहिली गोष्ट म्हणजे एक चांगली गोष्ट झाली आहे की ज्याच्यासाठी सर्व संघटना अनेक हिंदू लढले ते प्रभू श्रीरामांचं मंदिर पूर्ण झालं, त्याच्यावरती ध्वजाची पताका फडकली आणि त्या ध्वजारोहणासाठी देशाचे माननीय पंतप्रधान उपस्थित होते. ह्या घटनेचं अनन्यसाधारण महत्व आहे. एक प्रकारे सरकारने सनातन राष्ट्राचाच ध्वज तिकडे फडकवलेला आहे. दुसरी याची बाजू आहे की अजून मथुरा बाकी आहे, अजून काशी बाकी आहे. तिसरी बाजू अशी आहे की आज अनेक मंदिरं पाडून त्या ठिकाणी मशिदी उभारलेल्या आहेत. अशा प्रकारचा कायदा काँग्रेस सरकारने ज्याला निर्माण निर्मिती केली, तर तो कायदा की ज्या मंदिरांचा उद्ध्वंस करून त्या ठिकाणी मशिदी उभारल्या, अशी हजारो मंदिरं आज भारतामध्ये बाकी आहेत. मंदिरांच्या बरोबर आज आपण बघतो की देशाची आज आपण दीडशे कोटीच्या आसपास, आता एकशे चाळीसच्या पुढे कोटीच्या पुढे चाललेलो आहोत. तर आज देशामध्ये अशी अनेक राज्य आहेत की जी मी म्हटलं की काश्मीर असेल, केरळ असेल, नॉर्थ ईस्ट असेल, की जिकडे आजही हिंदू असुरक्षित आहे. आजही धर्मांतरणाचे प्रकार देशामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्यामुळे आजही सनातन राष्ट्राची विचार देणं हे दोन हजार पंचवीस मध्ये अत्यंतिक आवश्यक आहे.
याचा दुसरा आध्यात्मिक भाग असा आहे, कारण SanatanSanstha ही आध्यात्मिक संस्था आहे, त्यामुळे ह्याचा अध्यात्माचा भाग सांगणं हे माझं महत्त्वाचं कर्तव्य आहे किंवा कार्य आहे. तर देशातली स्थिती कशी बदलेल याविषयीचं संतांनी काळाच्या अगोदर काही प्रेडिक्शन्स केलेली होती, काळाच्या अगोदर सांगितलेलं. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांचे गुरुदेव परमपूजनीय भक्तराज महाराज, त्यांचा आता देहामध्ये नाहीत, तर त्यांनी एकोणीसशे नव्वद साली जेव्हा सनातन भारतीय संस्कृती संस्थेची स्थापना केली त्याच वेळेला सांगितलेलं की ही संस्था जगभरामध्ये जाणार आहे. म्हणजे त्यांचं कसं वाक्य खरे होतात, आज विश्वभरामध्ये सनातन संस्थेचे साधक पोचलेले आहेत, फॉलोअर्स पोचलेले आहेत. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं की एकोणीसशे नव्वद साली की दोन हजार चौदा पासून देशातली परिस्थिती बदलायला सुरुवात होईल आणि सनातन राष्ट्र सनातनचा विचार किंवा सनातन संस्कृतीला अनुकूल अशी राज्यव्यवस्थेला सुरुवात होईल. बरोबर दोन हजार चौदा साली माननीय पंतप्रधान NarendraModi त्या स्थानावरती बसले आणि देशातल्या परिस्थिती बदलाला सुरुवात झाली. अशा अनेक संतांनी सांगून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये योगतज्ञ परमपूज्य दादाजी वैशंपायन असतील किंवा परमपूजनीय उगल उलगनाथनजी जे नाडीपट्टीच्या द्वारे भविष्य सांगतात, तर त्यांनी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार पंचवीस या सर्व कार्यकाळाची वर्णनं देऊन ठेवलेली होती. स्वतः गुरुदेव सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांनी दोन हजार सहा मध्येच सांगितलेलं की दोन हजार चौदा मधली परिस्थिती कशी असेल. दोन हजार एकोणीसच्या अगोदर त्यांनी सांगितलेलं की येणाऱ्या कालावधीमध्ये एका प्रचंड महामारीला किंवा प्रचंड संकटाला संपूर्ण पृथ्वीला सामोरं जावं लागेल. हे कोरोना येण्याच्या अगोदर सांगितलेले गुरुदेव आहेत किंवा अनेक संतांनी सांगितलेलं आहे. तसंच दोन हजार पंचवीस विषयी भाकीत अनेक संतांनी करून ठेवलेलं आहे की दोन हजार पंचवीस नंतर संपूर्ण विश्वाची परिस्थिती बदलेल, केवळ भारताचीच असं नाही तर संपूर्ण विश्वाची परिस्थिती बदलेल आणि येणारा जो कालावधी आहे तो सनातन राष्ट्राच्या विचारासाठी अतिशय अनुकूल कालावधी आहे. म्हणजे सनातन राष्ट्राचा ShankhanadMahotsav दिल्लीतल्या BharatMandapam या सभागृहात होतोय, याचं स्थूलातलं महत्व आहे, त्याच्यापेक्षा अधिक महत्व हे त्यातल्या सूक्ष्मातल्या कार्याला आहे. कारण स्थूलातली जेव्हा प्रत्यक्ष कृती घडते त्याच्या अगोदर सूक्ष्मातनं ती घडलेली असते. ती सूक्ष्मातनं घडण्याचं कार्य हे संत अनेक करतायत. याच्यामध्ये स्थूल रूपाने हजारो मंडळी उपस्थित राहतील, अनेक लोक सोशल मीडियाच्या द्वारे लोक लाईव्ह कार्यक्रम बघतील, पण त्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनेक साधू संत, कोणी हिमालयात बसलेला असेल, कोणी कुठल्या लोकात बसलेला असेल, आणि ते संत त्यांच्या तिथे ठिकाणी बसून हा कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून प्रयत्न करतील. हे आध्यात्मिक महत्व. ह्या राष्ट्राच्या निर्मितीसाठीचा अध्यात्म हा पाया आहे, हे SanatanSanstha सुरुवातीपासून सांगत आलेली आहे आणि ते आता संपूर्ण विश्वाला पटतंय. आणि संपूर्ण विश्व भारताकडे येईल ते फक्त आणि फक्त अध्यात्म शिकण्यासाठीच येईल. ज्याप्रमाणे तक्षशिला नालंदामध्ये त्या काळामध्ये जग संपूर्ण भारतामध्ये विद्यार्जनासाठी येत होतं. आम्ही इतके समृद्ध होतो की आमच्याकडे दहा दहा हजार लोक एका वेळेला युनिव्हर्सिटीत राहून शिकू शकतील अशा युनिव्हर्सिटीज होत्या. आजचा I I T आणि I I T खूप छोट्या गोष्टी आहेत. एवढं भव्य स्वरूप तक्षशिला नालंदाचं होतं. दुर्दैवाने इस्लामिक आक्रांतांनी ती त्या युनिव्हर्सिटीत जाळल्या, तो विचार खंडित करण्याचा प्रयत्न केला. पण मला सांगायला आनंद होतो की हा विचार खंडित होऊ शकत नाही. कारण सनातन या शब्दाचा अर्थ अर्थ आहे की सनातन इति सनातन म्हणजे नित्य नूतन असणारं सनातन आहे, की जे सतत नूतन राहील, त्याला काही कागदाची मर्यादांची गरज नाही. आज पुन्हा तो विचार वृद्धिंगत होईल आणि पुढच्या शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये तो अधिक वृद्धिंगत होईल. म्हणून तुमचा जो प्रश्न होता की आत्ताच्या काळाला का आवश्यक आहे, तर हा प्रकारचा एक प्रकारचा ट्रिगर आहे. आणि इथनं तुम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही असाल, मी असेन, आपण निश्चितपणे बघू हा विचार अधिक फ्लरिश झालेला, अधिक वाढलेला, अधिक संवर्धित झालेला आणि अधिक दैदिप्यमान झालेला आपल्या याची देही याची डोळा आपल्याला बघायला मिळेल. मी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आवाहन करेन की हा कार्यक्रम तुम्ही ऑनलाईन पण बघू शकाल. आजही सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवची हे सर्च केल्यावरती तुम्हाला वेबसाईट दिसेल, त्या वेबसाईटवरती ऑनलाईन दिसेल. Hindusthan पोस्टवरती पण आपल्याला ऑनलाईन त्या कालावधीमध्ये निश्चित दिसेल. विविध चॅनल्स ए बी पी आहे किंवा टी व्ही नाईन आहेत, हे देखील लाईव्ह करणार आहेत, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, त्याच्यावरती तुम्हाला लाईव्ह बघायला मिळेल. हा ShankhanadMahotsav आपण घरी बसून अवश्य बघा. ज्यांना येणं शक्य आहे त्यांनी आवर्जून या.
सर, या शंखनाद महोत्सवाच्या अगदी दोन आठवड्यांवरती हा महोत्सव आलेला आहे. संपूर्ण तुम्ही अतिशय धावपळीमध्येच असणार आहात या सगळ्या महोत्सवामध्ये, या सगळ्या तयारीमध्ये. तर या तरी या तयारीच्या सगळ्या व्यग्र व्यग्रव्यस्त तुमच्या वेळापत्रकातून तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि या संपूर्ण महोत्सवाबद्दल आम्हाला इतकं विस्तृतपणे सांगितलं, त्याच्या महत्वाबद्दल सांगितलं आणि त्याच्या मागच्या तुमच्या हेतूंबद्दल सांगितलं. ह्या सगळ्याबद्दल तुम्ही आम्हाला सांगितलं आणि आम्हाला वेळ दिलात, याच्याबद्दल Hindusthan Post आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
हे होते अभय वर्तक सर. त्यांनी आता येणाऱ्या तेरा, चौदा आणि पंधरा डिसेंबर या या तीन दिवसांमध्ये BharatMandapam दिल्ली येथे जो सनातन राष्ट्राचा ShankhanadMahotsav होणार आहे, या महोत्सवाबद्दल आपल्याला संपूर्ण विस्तृतपणे माहिती दिली, याच्या महत्वाबद्दल सांगितलं आणि हा महोत्सव आज एक होतोय, आज दिल्लीमध्ये होतोय, ह्याचं किती महत्व आहे हे महत्व आपल्या समोर आपल्या समोर आपल्या माध्यमातून आपल्यासमोर पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हे मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.